चंदगडमध्ये मराठा आरक्षणासाठी संतप्त आंदोलन. संभाजी चौक व पाटणे फाटा येथे शेकडो कार्यकर्त्यांचा जोरदार घोषणाबाजीसह सहभाग. मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरील महाआंदोलनाला ठाम पाठिंबा. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या हक्कासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला निर्णायक वळण लागले असून याच पार्श्वभूमीवर आज चंदगड तालुक्यातील संभाजी चौक आणि पाटणे फाटा येथे संतप्त आंदोलन उभारण्यात आले. या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी जमून जोरदार घोषणाबाजी केली. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर छेडलेल्या महाआंदोलनाला ठाम पाठिंबा दर्शवत चंदगड तालुक्यातील कार्यकर्त्यांनीही आक्रमक भूमिका घेतली. हे आंदोलन आमच्या अस्तित्वाचे आहे, आता हा लढा शेवटपर्यंत जाईल अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. पाटणे फाटा येथे छेडलेल्या धरणे आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी सरकारला थेट इशारा दिला की मराठा समाजाचा विश्वासघात केल्यास रणशिंग फुंकले जाईल. महाराष्ट्रभर आवाज उठवल्यावर तो दाबणे कोणाच्याही ताकदीत राहणार नाही. संभाजी चौकातील आंदोलनात सुरेश सातवणेकर, शांताराम गरबे, लक्ष्मण गावडे, राजाराम सुकळे सहभागी झाले होते. तर पाटणे फाटा येथे प्राध्यापक दीपक पाटील, नितीन पाटील, विष्णू गावडे, प्रभाकर खांडेकर, विलास पाटील, प्रताप पाटील, शंकर मनवाडकर, पांडुरंग जाधव, पांडुरंग बेनके, तानाजी गडकरी, बाळू चौगुले, शांताबाई जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी संतापाने सहभाग नोंदवला. आंदोलनस्थळी उमटलेल्या घोषणांनी वातावरण तापून गेले. कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले की आता वेळ फार थोडी आहे. सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर महाराष्ट्रभर रणशिंग फुंकले जाईल आणि हा लढा सरकारला हादरवून सोडेल. या आंदोलनामुळे चंदगड तालुक्यातील मराठा समाजातील असंतोष उघडपणे दिसून आला असून येत्या काळात संघर्ष आणखी तीव्र होणार अशी चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.